घोड़े तोप तलवारे फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है. त्याचं सदस्यत्व रद्द करा. जाऊ द्या सुप्रीम कोर्टात, हो द्या सुप्रीम कोर्टामध्ये.
ठीक आहे.
माननीय चंद्रकांत दादा, आपण एक सुसंस्कृत मंत्री आहात. विधान परिषदेमध्ये आपण या संदर्भामधला प्रस्ताव मांडताना हा प्रस्तावाचा तुमचा प्रस्ताव आहे, तुम्ही हीच अधिवेशन संपेपर्यंत का शिक्षा? तुम्ही विधान परिषदेमध्ये एका सदस्यानी जाहीर सभेत 17 फरवरी 2017 ला विषय मांडला आपल्या या देशाच्या सीमेची सुरक्षा करणाऱ्या सैनिकांबद्दल, तेव्हा तुम्ही काय शिक्षा दिली? तेव्हा त्या ठिकाणी तुम्ही समिती केली आमदारांची, तोपर्यंत सदस्यत्व त्याचं रद्द केलं. सदस्यत्व फक्त रद्द केलं नाही, त्याचा पगार बंद केला, रेल्वे कुपन बंद केले, आमदार निधी बंद केला. आणि तुमच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांचं कर्तृत्व, ते देव, आपण त्यांना देव मानत नाही पण देवापेक्षा जास्त मानतो. नथुराम गोडसेबद्दल एकानी चांगले उद्गार काढले म्हणून जेलमध्ये टाकता. अध्यक्ष महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अप्रत्यक्ष अवमान नाहीये का? औरंग्या बदमाश लुच्चा लफंगा, आणि छत्रपती शिवाजी महाराज हा छावा 32 वर्षाचा आमच्यासाठी अभिमान, गर्व. आणि औरंगजेबाचे बाप, औरंगजेबाच्या बापानी काय म्हटलं, जे पत्र लिहिलं, जेलमध्ये शहाजहानला टाकलं, त्यांनी सांगितलं गरमीच्या दिवसामध्ये की मला पाणी वाढून द्या. औरंग्या काय म्हणतो, बदमाश लुच्चा लफंगा म्हणतो, बापाला पाणी नाही, जिंदा रहना है तो रह, मरना है तो मर मर. हा बापाला असा म्हणणारा बापाला. आणि त्यांनी कवी होते शहाजहान, त्यांनी काय सुंदर कविता लिहिली. ते म्हणतात, ए पिसर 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 म्हणजे मेरे बेटे, हम मुस्लिम है मगर समझ में नहीं आता, इस देश को हम समझ नहीं पाए. अरे तू तो बाप को पानी के लिए तरसा रहा है, और ये ऐसा देश है जिस देश की जनता, इस मुल्क के लोग रहने वाले पितृपक्ष में मरे हुए परदादा को पानी अर्पण करते हैं, और तू कैसा पुत्र है जो जिंदा बाप को पानी नहीं देता. त्या औरंग्याची भगावन करणारा. आणि कुठं आहे आता छावा चालू आहे, छाव्यामध्ये कवी भूषणचं वाक्य आहे, हाथी घोडे तोप तलवारे फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है. आणि चंद्रकांत दादा, तुम्हाला मी मुद्दाम काही निर्णय देतो, प्रस्तावात सुधारणा करा. अध्यक्ष महाराज, एक तर तुमच्याकडेही कागद देतो अध्यक्ष महाराज, हा 18 जुलै 2007चा आहे. याच मंचावर बसून अध्यक्ष महाराज तात्कालिक अध्यक्षांनी निर्णय दिलाय की छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अवमान हा याला कोणतंही संसदीय आयुध लागणार नाही. शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे देवपुरुष होते आणि म्हणून याला आयुध लागत नाही. आणि माझी विनंती आहे तुम्हाला की अध्यक्ष महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा कोणताही विषय असेल, विरोधी पक्ष असेल की सत्तारूढ असेल, कधीही संसदीय आयुधांचा मर्यादा बांधू नये, कारण 18 जुलै 2007 ला हा आदेश झाला. मी तुम्हाला काही बिहार विधानसभेचा एक हे पाठवतो. फक्त बिहार विधानसभेत एका सदस्यानी मुख्यमंत्र्यांकडे पाहून पलटूराम म्हटलं, सदस्यत्व रद्द केलं. पलटूराम. इथं तुम्ही औरंग्याचे गुण गाता, औरंग्याचे बिना फीचे वकील होता, औरंग्या पापी जो हिंदू महिलांवर अत्याचार करायचा. अध्यक्ष महाराज, या देशामध्ये हे कधीच उदात्तीकरण होऊ शकत नाही. चंगेज खान एकाही युद्धामध्ये पराभूत झाला नाही, तो आदर्श नाही आहे. तैमूर लंग 1 लाख मानवी कवट्याचा राजमहल बनवला, तो आदर्श नाही. नादिर शाह चांदणी चौकामध्ये 60,000 हिंदूंची कत्तल केली, तो आमचा आदर्श नाही. आदर्श तर छत्रपती शिवाजी महाराज आहे. अरे कोणत्याही जाती धर्माचा, रंगाचा, वंशाचा, पक्षाचा, वयाचा, उंचीचा, वजनाचा असू द्या, हृदयात शिवबा आहे. आणि औरंग्याची बिना फक्त आमदारकी टिकवण्यासाठी, विशिष्ट मतदारांना आपल्या बाजूनी करण्यासाठी अशा पद्धतीचं वक्तव्य, आणि या वक्तव्याला फक्त या विधानसभा पुरती त्याचं सदस्यत्व रद्द करा. जाऊ द्या सुप्रीम कोर्टात, हो द्या सुप्रीम कोर्टामध्ये.
ठीक आहे,
अध्यक्ष महाराज, पण अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज नाही, या प्रस्तावामध्ये विधान परिषदेमध्ये जे केलं तसं करावं, आमदारांची समिती करावी, तो अहवाल येईपर्यंत निलंबित करावा.
ठीक आहे,
पाहिजे असेल तर सर्व माहिती देतो, नाहीतर शिवाजी महाराजांचा महाराष्ट्राचा शिवभक्त कधीही माफ करणार नाही.
ठीक आहे.